नवरीचा चुडा भरायचा कार्यक्रम चालू आहे. हा. कांदा कटिंगचं काम चालू आहे, पण जेवण चालू आहे. डाळ उकडते. इकडे छोलेची भाजी आहे, चणे छोले आहेत, छोलेची भाजी आहे आणि इथे काहीतरी भात वगैरे शिजतंय.
आज होणार गीताचा sakharpuda, आज होणार गीताचा sakharpuda.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर काल रात्री मी 11 वाजता बेंडशाला आली, इकडे नागोठण्याला बेंडशाला माझ्या गावी आली, माझ्या माहेरी आली. तर दोन दिवसांनी माझ्या बहिणीचा, माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे. आज sakharpuda आहे आणि उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे, असा 3 दिवस प्रोग्राम आहे. तर 3 दिवस खूप छान असे तुम्हाला ब्लॉग पाहायला मिळणार आहेत आता. आणि त्याच्या पुढेही अजून लग्न आहेत, पण ते ब्लॉग तुम्हाला नंतर पाहायला मिळतीलच. पण आत्ताचा हा जो ब्लॉग आहे तो साखरपुड्याच्या तयारीचा आहे. काय काय तयारी करतात किंवा मांडवामध्ये आता काय काय तयारी चालू आहे, काय काय जेवण करतात ते तुम्हाला दाखवते मी आता. आणि माझ्या सगळ्या इकडच्या नातेवाईकांची तुम्हाला ओळख पण करून दाखवते, नवरी दाखवते कोण आहे ती. तर चला मंडळी, ही छोटी मोठी कंपनी बसले गेम खेळत. हां, गावात पण असे आले तरी असे मुलांच्या हातात मोबाईलच असतात. चला पूर्वी, बाय बाय, निघतो आम्ही. येतेस काय कृपा? ही आमची आजी आहे, हे बघ. जय सद्गुरू. कृपा पण येते. खेळाचं बंद झालं वाटतं तिचं सकाळपासून. सकाळी लवकर उठले, अशी लवकर उठत नाही. तर बघा, ही माझी आजी आहे.
कधी आली?
कधी आली? रात्री आली मी. कशी आहेस बघ. तुझी पापडाची फेमस झालेली हो व्हिडिओ. पापड केलेले ते गेल्या वर्षी, मग टाकलेले तुझे पापड मी.
हा हा. पापड केले.
हां, आता परत करशील ना? परत शूटिंग करू आपण तुझी. ही आमची आजी आहे, माझ्या आईची काकी आहे, माझ्या मम्मीची काकी. इकडे शेजारीच राहतात. सगळे गेलेत मंडपात. कोण आता बघा, हा आहे लग्नाचा मंडप. आणि आमचे काका आहेत, प्रकाश काका, यांचं दुकान आहे किराणा सामानचं. <laughs> बरे आहेत ना का? मस्त. इकडे मस्त फोटोज लावलेत बघ, छान छान फोटो लावलेत नवरीचे, नवऱ्याचे, प्री वेडिंगचे असतील फोटो बहुतेक. हे बघ, मस्त फोटो काढलेत.
नवरी आमची हिरोईनच आहे. इकडे सगळे बसलेत. जेवणाची काय काय तयारी केली दाखवते मी तुम्हाला आता. हा लग्नाचं घर आहे मावशीचा, मावशीच्या घरी चालले माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न ॲक्च्युली. या या या, हे बघा, अरे वा चुडा भरतायत. <laughs> मस्त बरोबर आला टायमात मी. नवरीचा चुडा भरायचा कार्यक्रम चालू आहे. ही बघा, ही माझी मावशी आहे, मम्मीच्या काकाची मुलगी. हिच्या मुलीचं लग्न आहे, तर हिच्या मुलीच्या लग्नासाठी मी आलेली आहे. रडते तिची मुलगी चालली सासरी म्हणून, आई आहे शेवटी रडणारच ती. तर इकडे आता बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. चुडा भरतायत, चुडा नवरीचा भरून झालाय. आता सगळ्या करवल्या बसतायत, परत काक्या माम्या ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या असतील त्या सगळ्या बसतील चुडा भरायला. आता इथे कांदे पोहे खाते नाही खात, मी खाते ते. ही आमची आजी आहे, माझ्या आईची काकी, कांदे पोहे खाते. आणि ही नवरीची आजी आहे. तर ही आमची आजची सेलिब्रिटी, आमची नवरीबाई आहे. नियतीचं लग्न आहे, आपल्याकडे आलेली भिवंडीला, मिनी ब्लॉग मध्ये बघितली असेल हिला. तर हिच्या लग्नाला आज sakharpuda आहे, तर हिच्या लग्नासाठी आज मी आलेली आहे. दाखवले ओळख करून नवरीबाईची, नंतर तयारी करून दाखवते पुन्हा एकदा. नाश्त्यासाठी सगळ्यांना आहेत कांदे पोहे. आणि ही माझी मामी आहे, गणेश मामाची बायको. ही शारदा आहे, ही पण मामीच आहे आणि ही पण मामीच आहे. सगळ्या माम्या माम्या काक्या आहे, जास्त माम्या बघायला भेटतील. <laughs> अजून ही मावशी आहे, मरी मावशी, मरी सुवर्ण मावशी. <laughs> आणि हा तिचा नातू, बघितलं नातू वाटत पण नाही, एवढी आजी झालेली वाटत नाही. <laughs> मम्मी कुठे आहे? <laughs> आणि या कोण? आत्या, नवरीची आत्या. आणि रश्मी काय ग, कशी आहेस? मस्त. हाय नीलम मामी. <laughs> आणि इकडे काय लसूण निवडतायत सगळे, तुम्हाला काय ना काहीतरी काम करताना दिसतील सगळेजण बायका. हा. आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, जेवण चालू आहे. आणि तिकडे त्या साईडला पण दाखवते काय जेवण करतात. तिकडे जेवणाची सगळी तयारी चालू आहे आणि तिकडे जेवण होते, कांदा कटिंग होत आहे. कांदा कटिंगचं काम चालू आहे, जेवणाचं सगळं. हा हा घेते.
आमचा संदीप दादा आहे. हाय कर, हाय कर. <laughs> हे आमचे आजोबा आहेत. हा नवरीचा छोटा भाऊ आहे आणि हा नवरीचाच भाऊ आहे चुलत. <laughs> तो एक नवरीचं नाव पळाला वाटतं. <laughs> तर चला इकडे दाखवला तर तुमचा तिकडे जेवण करतायत, दाखवते काय काय करतायत. जेवणाची टोपं बघू शकता किती मोठी मोठी आहेत. आमची आजीबाई आले. <laughs> कशी आहेस? मस्त मस्त. तर इकडे जेवण चालू आहे. जेवणात दाखवते मी तुम्हाला काय काय करतायत. कण आला रे, कण आला रे. हे आमचे मामा पार्टी मामा, हे आमचे काका. अजून इकडे जेवणी आहेत, आचार्य. हे नवरीचे <laughs> पप्पा आणि माझे काका. काय डाळ आहे, जेवण चालू आहे, डाळ उकडते. आणि तिकडे काय डाळच चालते का बटाटी? इकडे छोलेची भाजी आहे, चणे छोले आहेत, छोलेची भाजी आहे. कारण आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे व्हेज आहे आमच्याकडे. आणि इथे काहीतरी भात वगैरे शिजतंय. आमचा गाव आहे, गाव बघू शकता, खूप सुंदर आहे आमचं गाव, छान आहे. बघितलंच असेल तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये, तरी पण दाखवते. तर चला आता इकडे आले मावशी घाट, समोरच लग्नाच्या समोरच घर आहे इकडे दुसऱ्या मावशीचा, हिच्या पण मुलाचं लग्न आहे. आणि हा मामा आहे. मामा आणि मावशी म्हणजे ही माझ्या आईच्या काकाची मुलगी आहे आणि हा आईच्या काका सॉरी मामाचा मुलगा, आणि ते पण सख्खे, दोघे पण सख्खे नाते आहेत, त्याच्यामुळे हिला मावशी बोलते आणि याला मामा बोलते. आणि आमचे आजोबा आहेत. आणि ही जागृती मावशीची मुलगी, मयुरी 2 नंबर आणि जुईली 3 नंबर. 3 मुली आहेत. आणि अजून एक आहे नयन, बराच झळकते सध्या. आणि पंढरी शेठ म्हणून भरपूर झळकलाय. येईल तर थोड्या वेळ दाखवते ओळख करून. गप्प नाही बसत, असं शांत बसत. व्हिडिओ केला का, व्हिडिओ केला का लगेच गप्प बसतात, बोलत राहायचं उलट. घसा दुखते बोलते. मार चल, मार जोरात मार. अरे वा वा वा, अरे वा वा वा, अरे वा मस्त. अरे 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 चिमण्या, पप्पी घेऊ तुझी, पप्पी घेऊ, पप्पी घेऊ का? करतायत लग्नाच्या साखरपुड्याच्या.
आज होणार गीताचा sakharpuda, आज होणार गीताचा sakharpuda, आज होणार गीताचा sakharpuda, आज होणार गीताचा.
माझी गीतीची जावई सांभाळा लेक माझी. गडगडा आज होणार गीताचा sakharpuda आज होणार.
हे बघ पाहुणे आल्या नवीन. हे मामी पण आणि <laughs> नणंदबाई पण.
म्हणून विचारलं, तिला विचारलं मी सकाळी आल्या.
हो, शूटिंगसाठी लवकर आले. तर आता मी आली इकडनं मंडपामधून आली घरी. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करते. तयारीचा ब्लॉग तुम्हाला दाखवला आहे छोटासा, की कशी तयारी चालू आहे मंडपामध्ये आणि थोडीफार सगळ्यांची ओळख करून दाखवली. तर आता आम्ही साखरपुड्याची तयारी करतोय. आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला sakharpuda पाहायला मिळेल नियतीचा, माझ्या बहिणीचा. थोडा गाव दाखवला, थोडीफार आमच्या गावात कशी तयारी करतात साखरपुड्याची किंवा लग्नकार्यात कशी तयारी करतात ते दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. पुढचा ब्लॉग असेल साखरपुड्याचा, तो पण खूप छान ब्लॉग आहे. साखरपुड्याचा ब्लॉग इथे याच्यामध्ये ॲड केलं असं खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथे एंड करते आता. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.